नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पाच जून दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या माध्यमातून एक अतिशय असा आणि धाडसी निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यांच्यामुळे राज्यातील तब्बल नऊशे तीस विकास योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. आणि यांच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर पाच जून दोन हजार पंचवीस रोजी मृद आणि जलसंधारण विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारच्या कामाची प्रगती न झाल्यामुळे या राज्य ज्या योजना आहेत ज्यांच्यामध्ये ठेकेदाराचा विरोध असेल किंवा ग्रामीण पातळीवरील विरोध असेल, ज्यांच्या भूसंपादनातील प्रक्रिया पार पडलेली नसेल किंवा लोकप्रतिनिधीच्या विविध मागण्या त्या ठिकाणी पूर्ण करता येत नसतील, अशा प्रकारच्या लघु पाटबंधारा योजना, पोर पांजर बांधारे, पांजर तलाव, साठवण तलाव, या तलावाची दुरुस्ती अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातील तब्बल नऊशे तीन योजनांना या ठिकाणी बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा आलेली आहे. तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी बंद राहिलेल्या या योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आलेली आवश्यकता असल्यामुळे ही प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आलेली आहे. या प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात असल्यामुळे या योजनांना अधिकच वेळ, पैसा आणि न देता नवीन ज्या काही योजना मंजूर करण्यात येतील त्यांच्यासाठी निधीचा गैरवापर किंवा नवीन योजनांसाठीचा मार्ग या ठिकाणी मोकळा होतो. आणि या स्तव नऊशे तीन योजनांची मंजुरी रद्द करण्यात आलेली आहे. यांच्या संदर्भातील जोडपत्र जी आर जोडण्यात आलेलं आहे, ज्यांच्यामुळे पुणे जिल्ह्यातील पांझर तलाव असतील, बांधाऱ्यांच्या दुरुस्ती असतील, इतर जी काही छोटी मोठी कामं असतील ज्यांच्यामुळे सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याच सारी योजना यांच्यामध्ये सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात योजनांसाठी प्रशासकीय मान्यता ही रद्द करण्यात आलेली आहे. धन्यवाद.